लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या राष्ट्रीयकृत बँकामध्ये अलोट गर्दी. केवायसी व खाते खोलण्याकरिता नागरिकांची झुंबड. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याकरिता बँकेचे खाते आवश्यक आहे. अनेक महिलांकडे खाते आहे, तर अनेक महिलांचे बँक खाते व्यवहार न झाल्याने बंद पडले. नवीन खाते देण्यास काही बँका टाळाटाळ करीत आहेत, तर काही बँका पन्नास टोकन देऊन दुसरे दिवशी केवायसी करून घेत आहे. त्यामुळे बँक उघडण्यापूर्वीच बँकासमोर नागरिकांची गर्दी होत आहे. त्यातच कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्याने त्याचा ताण बँकावर पडत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.